हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आज पाणीवाल्याने परत धोका दिला. पाणी काय आलं नाही. 2 दिवस चांगलं पाणी आलं आणि आता वाजले 4:30. तर आता पाणी कधी यायचं आणि कधी भरायचं आणि कधी जायचं? तर आता पाणीवाल्यांचं हे बघा, इथे झोपली आमची कनिष्ठ.
रस्त्यात झोपलंय दरवाजात. माणसाने घरात यायचं तरी कसं?
बरोबर. हा ना, ती अशी झोपती, तिची जागा तीच झाली आता. ती माणसाला झोपू देत नाही कुठे झोप.
पहिले टेबल नव्हता तर कडेने जायचो आम्ही, बघा ना. आता तर जागा नाही.
आता तर जागाच नाही मित्रांनो. आता चला, मी मिरची वगैरे सगळं मसाल्याचा डबा घासला होता आज. आता तो भरून ठेवा काय काय सगळं, म्हणजे आपलं व्यवस्थित राहतं. आज घासलं होतं बरेच दिवसांनी, म्हणजे खूप खराब झालं होतं. आता म्हटलं घासून घुसून घ्या. आणि आता पाणी आलं की पाणी भरायचं, चहा प्यायची आणि थोडंसं आवरासवर करायची की आपल्या कामाला निघायचं मित्रांनो. तर आता एक काम आहे, एक तासात जायला यायलाच 20 मिनटं लागतात, पण येऊ लवकर, काही नाही त्याचं कामाचं एवढं टेन्शन, लवकर येऊ. नंतर मसालादानी वगैरे भरून ठेवते. जिरे पण कुठे आहे सापडले. हे बघा, मसालेदानी जरा स्वच्छ केलं की जरा छान एकदम व्यवस्थित वाटतं. हे माणसाने बघा काय जाळी घेतली, कशी घेतली बघा. आता हे मी भरती एक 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 मसाला एक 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 घासून ठेवले. हे बघा मिरची, हे बघा जिरे. आणि चालले आता मसाल्याची पुडी फोडून ठेवते. तर बघा आता मसाला फोडून ठेवते आणि गरम मसाला. आता मला मसाला बनवायचा आहे खरं तर म्हटलं तर, पण मसाला बनवायला सुद्धा वेळ भेटेना मित्रांनो, इतकी बिझी झाली आहे. आणि गरमीचं काय होतं, झोप लागून जाते. फक्त सकाळी 5:30ला उठते, काम करून करून थकून जातं. कंटिन्यू मी 6 वाजेपासून 12 वाजूस तर उभीच असते. म्हणजे किती तास झाले, 6. आणि आता 5:30 वाजेपासून तर 7 वाजूस तर हे 2 दिवसातून 12 तासातून मी 8 तास उभी असते. आणि त्यात प्लस दिवसाला 12 म्हणजे तसं रात्रंदिवस का, रात्रंदिवस नाही, दिवसाचे 12 तासात मी 8 तास उभी असते.
दिवसात 24 तास असतात.
म्हणजे
उरलेले 4 तास.
बसायचं, उठायचं, खायचं, प्यायचं, झोपायचं. इतका कंटाळा येतो, नको नकोशी होते मला. बघा आमचं धने पावडर पण संपली आहे मित्रांनो. धने आणले, भाजले, सगळं केलं, पण काय आहे, पावडर करायचीच आठवण नाही राहत. आज नक्की करणार आहे. चला, हे आता धनेचं झाले.
चला मित्रांनो, मी करते आहे आता आंब्याचा रस. आमची तनिष्काला आवडतो. ती काय करते, रस फ्रीजमध्ये ठेवते, डीप फ्रीजमध्ये आईस्क्रीम बनवून खाते ती रसची. तर म्हटलं आता रस बनवून फ्रीजमध्ये ठेवून द्यावा, संध्याकाळपर्यंत मस्त राहते ते 8 वाजता गार होतं, ते थंड थंड लई भारी लागतं मित्रांनो. चला तर मित्रांनो, आता ही मी काढतीये साय. हे बघ कशी भारी साय निघतीये. मग हे 8-10 दिवस झाले हे साय काढते, छान लोणी होते. आता हे मी आंबे आणि आता चहाची तयारी करते. सध्या पहिले आंबे धुवून काढते थोडे पाण्याने.